नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे नांदेड गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत आरोपीला अटक केल्याची. पाहूया सविस्तर. नांदेडच्या वजीराबाद पोलीस ठाणे हद्दीत दाखल असलेला ट्रॅक्टर चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे शाखा नांदेड यांच्या विशेष पथकांनी अवघ्या काही तासातच उघडकीस आणला. आरोपी भोला पिराजी मेटकर, वय 33 वर्ष, राहणार चिखलवाडी, हलमुक्काम नरसी, तालुका नायगाव येथून यास ताब्यात घेऊन महिंद्रा 575 DI tractor क्रमांक 26 B 1826 ट्रॅक्टरसह तब्बल 2,10,000 किमतीचा ट्रॅक्टरही जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत करण्यात आली आहे. 16 एप्रिल 2025 रोजी वजिराबाद येथे फिर्यादीने दाखल केलेल्या तक्रारीवरून ट्रॅक्टर चोरीचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासासाठी स्थानिक गुन्हा शाखा नांदेडच्या विशेष पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी भोला मेटकर याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून चोरी गेलेला ट्रॅक्टर MS 26 BA 1826 जप्त करण्यात आला. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल वजीराबाद पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुरव, भोकरचे अपर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक RV Wawale, police उपनिरीक्षक BA Dasare, सहाय्यक पोलीस निरीक्षक कर्ले देविदास चव्हाण, मोतीराम पवार, इस्राईल मिलिंद नरबाग, चालक देवकते, सायबर सेलचे राजू सिटीकर, दीपक ओढणे यांनी काम पाहिले असून ही कारवाई जलद गतीने उघडकीस आणल्याने संपूर्ण पथकाचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी कौतुक केले आहे. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.